गेल्या तीन वर्षांत महाराष्ट्रातील राजकारणाचे अनेक पैलू राज्यातील जनतेनं पाहिले आहेत. आधी महाविकास आघाडीचा प्रयोग पाहिला आणि त्यानंतर महायुती. मात्र यामध्ये अनेकदा चर्चेतला विषय राहिला तो म्हणजे ठाकरे बंधू यांनी एकत्र यावा हा. अनेकदा कार्यकर्ते आणि सामान्य जनतेनं याबाबत इच्छा व्यक्त केली आहे. हा विषय आज चर्चेत येण्याचं कारण म्हणजे ठाकरे बंधूंना हीच भावनिक साद आता पुन्हा एकदा घालण्यात आली आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊयाच, मात्र त्याआधी तुम्ही Loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा आशयाचं बॅनर शिवसेना भवनासमोर सध्या लावण्यात आलं आहे. या बॅनरवर raj thackeray आणि uddhav thackeray यांचा बाळासाहेबांबरोबर असलेला एक फोटोही लावण्यात आला आहे. महाराष्ट्रातील राजकारणाचा चिखल झाला आहे. मराठी माणूस द्विधा मनस्थितीत आहे. raj thackeray आणि uddhav thackeray साहेब आता तरी एकत्र या, मराठी माणूस आपली वाट पाहत आहे, असा आशयही या बॅनरवरती आहे. या बॅनरखाली मराठी सेनेचे अध्यक्ष मोहनीश राऊळ यांचं नाव आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून हिंदी विरुद्ध मराठी असा भाषिक वाद पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातच मराठी नव्हे तर हिंदी बोलण्याची सक्ती केली जात असल्याचे अनेक व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचं पाहायला मिळालं. अशावेळी ठाकरे बंधू यांनी मराठी माणसासाठी एकत्र येण्याची इच्छा सर्वसामान्यांकडून व्यक्त होताना पाहायला मिळते. अशातच शिवसेना भवनासमोर लावलेलं हे बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरत आहे.